घरामध्ये नवीन दिनदर्शिका लावण्याचे काही खास नियम वास्तुशास्त्रात सांगण्यात आले आहेत. हे केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धीही टिकून राहते. वास्तुशास्त्रानुसार वर्षाचे कॅलेंडर पश्चिम दिशेला लावणे सर्वात शुभ मानले जाते. याचं कारण म्हणजे पश्चिम दिशेचे अधिपती ग्रह शनी आणि वरुण देव आहेत. ही दिशा आदर, यश, चांगले भविष्य, समृद्धीचे प्रतीक मानले जाते. घराच्या या दिशेला कॅलेंडर लावल्याने पैशाचा प्रवाह कायम राहतो, तसेच उत्पन्नही वाढतं, उत्पन्नाचे स्रोत वाढतात, संपत्तीचे स्रोत वाढतात. घरामध्ये कधीही पैशाची कमतरता भासत नाही. तसेच वास्तुशास्त्रानुसार उत्तर दिशा कुबेर देवांशी संबंधित असल्यामुळे कॅलेंडर उत्तर दिशेला लावल्याने धन समृद्धीचे देव प्रसन्न राहतात. ही दिशा सकारात्मक ऊर्जा देखील प्रसारित करते. म्हणून जर तुम्ही नवीन वर्षाचे कॅलेंडर लावायचे असेल तर उत्तर दिशेला सुद्धा लावू शकतात. तसेच पूर्व दिशेला कॅलेंडर लावणं सुद्धा शुभ मानलं जातं, पण चुकूनही आपल्याला दक्षिण दिशेला कॅलेंडर लावायचं नाही. तसेच दारामागे सुद्धा कॅलेंडर हे लावायचं.